भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पालघर जिल्हा नशामुक्त भारत अभियान अंतर्गत जिल्हा परिषद पालघर, समाज कल्याण विभाग, आरोग्य विभाग, सेंट जोसेफ कला आणि वाणिज्य महाविद्यालय सतपाळा विरार, जिल्हा पालघर आणि नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने आज 10 डिसेंबर 2024 रोजी सेंट जोसेफ कला आणि वाणिज्य महाविद्यालय सतपाळा विरार, जिल्हा पालघर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्यसनविरोधी पथनाट्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषद पालघरचे समाज कल्याण अधिकारी प्रवीण भावसारजी व सेंट जोसेफ महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर कविता अल्मेडा, नशाबंदी मंडळ पालघर जिल्ह्याचे संघटक मिलिंद पाटील व नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्याचे कार्यकारी सदस्य, राष्ट्रीय प्रशिक्षक बॉस्को डिसोजाजी यांच्या हस्ते या व्यसनविरोधी पथनाट्य स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी पालघर जिल्ह्यातील 8 संघातील 80 युवकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. यामधून प्रथम क्रमांक सेंट जोसेफ ज्युनियर महाविद्यालय विरार, जिल्हा पालघर यांना प्राप्त झालं. द्वितीय क्रमांक विवा महाविद्यालय विरार यांना मिळालेला आहे. तर विशेष श्रेणी सेंट जोसेफ कला आणि वाणिज्य महाविद्यालय सतपाळा यांना देण्यात आलं. तर एकूण अशा प्रकारे हे पारितोषिक ह्या संघांना मिळाले आहे. मी त्यांचं इथे खूप खूप त्यांना सदिच्छा देतो, त्यांचं स्वागत करतो. त्याचबरोबर कार्यक्रमाची सांगता अंमली पदार्थ विरोधी शपथ घेऊन देण्यात आली, अशी माहिती आज आपल्याला मी या व्हिडिओच्या निमित्ताने देत आहे. आणि सर्व संघांचं, विजेत्या संघांचं मी नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य चा एक सचिव व मुख्य संघटक म्हणून सगळ्यांना सदिच्छा इथे व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय व्यसनमुक्ती, जय भारत.